नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. आपला आजचा विषय आहे की विठ्ठल नाना सर्जाला मैदानावरती का नाही आणत? नक्की या प्रश्नावरती आपण बोलूयाच. मी काल एक व्हिडिओ बनवलेला, सर्जा मैदानात का नाही येत, याचं कारण पण तुम्हाला दिलेलं, तो आजारी आहे. पण मी काल बैलगाडा क्षेत्र किनीमध्ये चालू होतो, मी युट्यूबवरच्या कमेंट्स बघत होतो. कारण जेवढे जेवढे लोकांनी मुलाखती घेतल्या कालच्या मैदानातील किंवा दुसरे कुठलेही मैदान, बाकीचे दुसरं कोणतेही मैदान होते, तिथे कमेंट्स मध्ये फक्त एकच चर्चा होती की सर्जा कधी मैदानात येतोय, विठ्ठल नाना त्याला का मैदानात आणत नाहीत, नक्की सर्जाला लागलंय का, का सर्जाचा करार झालाय का, त्यामुळे सर्जा इकडे नाहीये, सर्जा मुंबईला तर नाही का? अनेक सारे प्रश्न पडलेत, मला पण खूप सारे प्रश्न पडलेत, म्हणून मी म्हटलं जरा व्हिडिओ बनवावाच. कारण सर्जामुळे आपण या बैलगाड्या क्षेत्रात आलोय. कारण ते सर्जा अगोदर तर बकासूरमुळे आहेच, नाद होता, पण युट्यूब चॅनलमध्ये आपण त्या सर्जामुळे आलोय, कारण तो बैलच असा वेगळा आहे. त्याने या बैलगाडा क्षेत्राला एक नवीनच उंच शिखरावरती नेऊन ठेवले की सगळ्यांच्या काळजाचा तुकडा झालाय तो, वेगाचा शेवट सर्जा आपला. कारण तो मैदानात नाही तर त्या मैदानाला काहीच शोभा नाही येत. सर्जा सर्जाच आहे, खूप लोकांचं एवढं प्रेम आहे त्या बैलावरती. सचिन शेठ घरत सचिन शेठ घरत मुंबई यांच्याशी करार झालेला आपल्या सर्जाचा. नक्की आता करार किती दिवसांचा आहे, किती महिन्याचा आहे, किती वर्षाचा आहे मला माहित नाहीये, पण तो जो विठ्ठल नानांनी करार केला तेव्हापासूनच जरा थोडस वातावरण बिघडलं. आपला सर्जाराव खरंच सर्जाशिवाय बैलगाडा क्षेत्राला काय म्हणतात ना ते, असो, सर्जा नाही तर त्याला ते म्हणतात मानाचं मैदान असतं पुसेगावचं, तसाच ते एक मानाचा बैल आहे तो सर्जा. तो जर मैदानात जर नाही आला तर शोभाच येत नाही त्या मैदानाला. बकासूर आता शोभा देतोयच मैदानावर, मथुर जर आला तर तो पण देईल. पण नक्की काय वाद आहे नक्की ह्याच कारणच काय समजेल आपल्याला. मी सगळ्यांची चर्चा करतोय, माझ्या मित्रांशी, जे बैलगाडा मालक आहे त्यांच्याशी पण मी चर्चा करतोय, पण नक्कीच काय समजेल अपडेटच भेटणं झाली. जर तुम्हाला जर भेटत असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही की सर्जाला नक्की कारण झालाय, सर्जा इथं आपल्या बुधमध्ये आहे की मुंबईला गेलाय तिकडे बिनजोड खेळायला, का सर्जा इथून कुठे पळणारच नाही, काय मला काय समजेनच झालंय नक्की, कोणीतरी सांगा. किंवा विठ्ठल ड्रायव्हर यांची मुलाखत तरी घ्या कुणीतरी, कारण आपण आपले छोटे युट्यूबर्स आणि विठ्ठल ड्रायव्हरचा नंबर पण नाही आपल्याकडे. बघूया 20 तारखेला आपण, मला वाटतंय असं 20 तारखेला जर मी आपल्या सर्जाची गाठ घ्यायला जाणार आहे. सर्जा आपला नक्की इथं मुंबईला गेलाय का बुधमध्येच आहेच. सर्जाची आपण माहिती काढणारच 20 तारखेला. 20 तारखेला तुम्हाला व्हिडिओ मी म्हणजे करेनच सर्जाबद्दल, आपल्या सर्जाच्या गोट्यावरती जाऊन किंवा सर्जाची माहिती पक्की नक्की सर्जाचं मैदानात न येण्याचं कारण काय आहे, कारण विठ्ठल नाना काय झाले नक्की ते पण सांगत नाहीयेत, कारण त्यांनी बोललं पाहिजे, सांगितलं पाहिजे जरा सर्जाबद्दल थोडस, कारण सर्जा सर्जाच आहे. कारण तो बैल नाही आला तर नाही मूडच येत नाही मैदानात, बघण्यातच मूड येत नाही. मी फक्त बकासूरचीच गाडी बघतो, जे आहे ते आहेच, खरं आहे ते खरं आहे. बकासूरचा गट बघतो, बकासूर ज्या सेमीला आहे त्या सेमी बघतो, आणि बकासूर सेमीला नसेल तर मी सेमी पण बघत नाही. आणि जर सर्जा मथुर असले, आपला मोठा सुंदर बी असला तर बघतो मी, आपला मांगड्याचा त्यांचा आपल्या परत सप्तहिंद केसरी भारत तो पण असला तर बघतो मी. आणि मांगडे सॉरी काय त्याला म्हणतात आपला महिब्या तो पण असला की बघतो. कॉकटेल आपला आवडता, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, लखन, देवाबाई हे टॉपचे बैल असले ना. आणि रोमन एक बघतो बबन दादांचा रोमन. आणि हा सातारा एक्सप्रेस आमच्या सातारची शान आहे तो बलमा, त्याची एक रायफल 8181 नाव बरीच आहे ती, पण जी टॉपची नाव आहेत ना त्यांच्या शर्यती बघतो मी. मला म्हणजे जास्त करून मी बकासूर, सर्जन, मथुर, मांगड्याचा त्याचा सुंदर आणि भारत ह्या 5 बैलांची जास्त करून मी बघतो शर्यती, कारण मला हे बैल लय आवडतात. पण असो, मला त्या सर्जाबद्दल अपडेट कुणी देत, जर विठ्ठल नानांचा नंबर असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की द्या. आपण सर्जाबद्दल माहिती घेऊया नक्की सर्जा नक्की काय येत नाही मैदानात, का त्याला आणत नाही विठ्ठल ड्रायव्हर. सर्जाचा करार झाल्यापासून सर्जा जो सॉरी सर्जा आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये पळालेला तेव्हापासून मैदानात दिसतच नाही आपल्याला. नक्कीच काय नक्की झाले हेच काय कळेना झाले. बघूया आपण नक्कीच सर्जाबद्दल माहिती काढूया काही करून. आपण आपला चॅनल युट्यूबचा बैलगाड्यांसाठीच बनवला आणि बैलगाड्याची सगळी माहिती देऊया या चॅनलवरती. जास्त करून बकासूर, सर्जा आणि मथुर या बैलाबद्दल जास्त करून अपडेट राहील तुम्हाला. सर्जा 20 तारखेला तुम्हाला मी नक्कीच, मला माहिती जर मिळाली तर मी व्हिडिओ उद्या टाकेन, जर नाही माहिती मिळाली तर मी बुधला जाणार, सर्जाचा व्हिडिओ करणार तिथे जाऊन, सर्जा नक्की आहे का तिथे, आपण सर्जाची माहिती देणार, नक्कीच देणार सर्जाची माहिती. जर व्हिडिओ जर आवडला माझा तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.